भारताचे
निवडणूक आयुक्त Arun Goyal यांनी इथल्या हुकुमशाहीला घाबरून राजीनामा दिला.
भारताचे
निवडणूक आयुक्त जर या आयोगाचे अध्यक्ष जर या सगळ्यातून त्या ठिकाणी लांब जाण्याचा प्रयत्न करत असतील, विभक्त होणार असतील किंवा माननीय सर्वोच्च न्यायालयाने याच आयोगाच्या अध्यक्षांच्या नियुक्तीवर सुद्धा आक्षेप घेतला होता, याचा अर्थ याच्यामध्ये किती संशयास्पद सगळ्या गोष्टी घडल्या गेल्या आणि आता प्रत्यक्ष लोकसभेची निवडणूक डोळ्यासमोर आली आणि आयोगाच्या अध्यक्षांनी राजीनामा दिला. मित्रांनो, हे देशाच्या दृष्टिकोनातून फार गंभीर बाब आहे. गोयल साहेबांनी जो काही राजीनामा दिला, महत्वाच्या 5 कारणासाठी राजीनामा दिला असावा, परंतु त्याच्यातली 3 कारणं अत्यंत गंभीर आहेत, गंभीर असावीत. आणि हे जर आमच्या देशातल्या यंत्रणेतल्या लोकांना जर ह्या सगळ्या गोष्टीचा सामना करावा लागत असेल तर हे दुर्दैव आहे. तुम्हाला आठवत असेल, माननीय सर्वोच्च न्यायालयातील 5 न्यायाधीश केंद्र सरकारच्या हस्तक्षेपामुळं, हुकुमशाहीमुळं जस्टिस लोहिया आणि त्यांचे सहकारी देशासमोर येऊन पत्रकार परिषद घेऊन त्यांनी सरकारच्या होणाऱ्या हस्तक्षेपाच्या विरोधात त्या ठिकाणी आवाज उठवला होता. सगळ्यात महत्वाचं कारण आहे हे. तुम्ही जर बारकाईनं देशातल्या सगळ्या केंद्रीय एजन्सीज, आता न्यायालय सुद्धा किंवा निवडणूक आयोग सुद्धा त्याला अपवाद नाही. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये दुसरं महत्वाचं कारण आहे, या देशात सत्ताधाऱ्यांकडून खास करून केंद्रातल्या जी काही दादागिरी अर्थात प्रशासनामधली जी ढवळाढवळ वाढलेली आहे त्याच्यामुळं कुणालाही काम करता येत नाही. एक उपउदाहरण सांगतो. महाराष्ट्र सरकारचा वाद सुरू आहे, म्हणजे शिवसेनेचा वाद सुरू आहे पक्ष आणि चिन्हाचा, राष्ट्रवादीचा वाद सुरू आहे पक्ष आणि चिन्हाचा. कदाचित निवडणूक आयोगाच्या अध्यक्षांच्या मनात असेल किंवा नसेल, परंतु मूळ संस्थापक अध्यक्षांनाच ते पक्ष आणि चिन्ह न देता जो फक्त दावा करतोय की हा माझा पक्ष आहे, माझ्याकडे बहुमत आहे, जे आमदार किंवा खासदार 5 वर्षासाठी निवडून येतात त्यांचं मत महत्वाचं कन्सिडर केलं, परंतु ज्यांनी पिढ्यान पिढ्या वर्षानुवर्ष तो पक्ष लहानाचा मोठा केला, वाढवला, प्रतिनिधित्व दिलं आणि ज्यांनी बंडखोरी केली त्यांना सुद्धा ज्या नेत्यांनी मोठं केलं त्यांचा हा पक्ष नाही असं आयोगासमोर म्हणणं आणि आयोगाने ते मान्य करणं म्हणजे कदाचित याच्यामध्ये केंद्र सरकारचा डायरेक्ट हस्तक्षेप होता की तुम्ही अशाच पद्धतीनं निर्णय द्यायचा, तुम्ही अशाच पद्धतीनं निकाल वाचन करायचं, तुम्ही अशाच पद्धतीनं सरकारच्या बाजूनच निर्णय दिला पाहिजे. कदाचित हा सुद्धा या सगळ्याचं एक महत्वाचं दुसरं कारण असू शकतं. आयोगाच्या अध्यक्षांनी सगळ्यात महत्वाचं तिसरं कारण असं आहे की कदाचित सरकारला जी काही या देशामध्ये अघोषित हुकुमशाही आणि आणीबाणी आहे जी नजरेला पडत नाही किंवा जी आणीबाणी इथल्या प्रशासनावर दबाव टाकणारी आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये हस्तक्षेप करत असताना जो कायद्याने निर्णय घेतला जातो तो त्या ठिकाणी चालतच नाही. सगळ्यात महत्वाचं, कायद्यामध्ये पळवाट शोधून कायदा चुकीच्या पद्धतीनं कायद्याचा गैरवापर करून कदाचित कामं सतत ह्यांना करावी लागतात किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये सरकार लुडबुड करतंय, म्हणून कदाचित आयोगाच्या अध्यक्षांनी अरुण कुमार गोयल साहेबांनी राजीनामा दिलेला असावा. सगळ्यात महत्वाचं चौथं कारण हे तुमच्या माझ्याशी निगडीत आहे, म्हणजे निवडणूक आयोगाच्या अध्यक्षांनी राजीनामा देणं, निवडणूक आयोगानेच राजीनामा देणं याचा अर्थ डायरेक्ट मतदारांशी आहे, कारण ईव्हीएम नावाचं भूत तुमच्या माझ्या मानगुटीवर आहे. कदाचित ईव्हीएम मध्ये काहीतरी घोटाळा होण्याची शक्यता येणाऱ्या निवडणुकामध्ये सांगता येत नाही. करतील घोटाळा न करतील मला माहित नाही, पण जे काही उमेदवारांची संख्या जर वाढली तर ईव्हीएम मशीन हद्दपार होणार आहे आणि बॅलेट पेपर त्या ठिकाणी जर आला तरच लोकशाही टिकणार आहे, अन्यथा ईव्हीएम मशीन सुद्धा एक मानव निर्मितच आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा छेडछाड केली जाऊ शकते. कदाचित जे काही 2-4 लोक गुजरातमधले त्या बॉडीवर ईव्हीएम मशीनच्या त्या ठिकाणी घातलेले आहेत त्यांच्याकडून काहीतरी गडबड होण्याची शक्यता आणि त्याचं सगळं बालन जर कदाचित आयोगावर आलं, अधिकाऱ्यांवर आलं तर ते कुणालाही सहन होणार नाही, म्हणून कदाचित आयोगाच्या अध्यक्षाने थेट राजीनामा दिलेला आहे. या देशामध्ये लोकशाही सर्वोच्च आहे आणि ती लोकशाही कायदेशीर मार्गाने सर्वोच्च आहे. सर्वोच्च न्यायालय या देशाचा कारभार हे कायदेशीर दृष्ट्या सांभाळत असताना संसद आणि माननीय राष्ट्रपती महोदय, माननीय प्रधानमंत्री महोदय आणि माननीय केंद्र सरकार आणि अर्थात त्या त्या राज्याचे राज्य सरकार हे जरी लोकनियुक्त सुप्रीम जरी असले तरी या सगळ्यांचं जे काही त्यांच्यावर कंट्रोल म्हणा किंवा व्यसन म्हणा ही माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या हातात आहे आणि त्यांनी त्याच यंत्रणेला आणि याच लोकांना जर सरकारमध्ये मध्ये जर डिस्टर्ब करत असेल तर असे राजीनामा देण्याचे सगळ्यात महत्वाचे प्रकार या देशामध्ये होत आहेत. आणि जसं मी सांगितलं, पहिल्या पंचवार्षिक मध्ये 5 सुप्रीम कोर्टाचे जे जस्टिस देशासमोर आले आणि सांगितलं, होय आमच्यावर दबाव आहे, आम्हाला मुक्तपणे काम करता येत नाही. तसंच आयोगाच्या अध्यक्षांनी सुद्धा सांगितलं असावं, पण ते बोलू शकले नसतील, कारण शेवटी त्यांचंही भविष्य आहे, नंतर त्यांनाही कुटुंबासोबत या देशामध्ये नंतर राहायचंय. आणि सूडबुद्धीच्या राजकारणामध्ये जर यांची फसगत झाली तर कदाचित शिकल्या सवरलेल्या लोकांना नंतर रिटायर नंतर किंवा VRS नंतर त्रास नको म्हणून कदाचित त्यांनी राजीनामा दिलेला असावा. पाचवं सगळ्यात महत्वाचं कारण आहे जे या देशाशी आणि यंत्रणेशी निगडीत आहे. ज्या निवडणूक आयोगाच्या अध्यक्षांना जे काही त्यांच्याकडे पद आहे अरुण गोयल साहेबांकडे, माननीय सर्वोच्च न्यायालयानेच त्यांच्या निवडीवर आक्षेप घेतला होता. कदाचित सरकारच्या मर्जीतले हे अधिकारी असतील, असावेत किंवा शक्यता कुणाला वाटत असेल आणि उद्याची येणारी निवडणूक हे निपक्षपातीपणे होणार नाही, केली जाणार नाही किंवा त्यांच्यावर जर दबाव आला तर ते चुकीच्या निर्णयाला बळी पडणार नाहीत, म्हणून त्यांनी सपशेल या सगळ्यांना अखेरचा जय महाराष्ट्र केलेला असावा, असं एकंदरीत या सगळ्या प्रकरणातून लक्षात येतं. मित्रांनो, मला एवढंच सांगायचंय, गोष्ट गंभीर आहे, गोष्ट विचार करायला लावणारी आहे आणि आयोगाच्या अध्यक्षांना राजीनामा देणं आणि उद्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर आयोगच नसेल तर किती अवघड गोष्ट आहे. आता एका निवडणूक आयुक्तावर या देशाचा कारभार चालणार आहे, याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं? कारण आयोगाचे बाकीचे आता अध्यक्षांनी राजीनामा दिला, दुसरे आयुक्त रिक्त आहेत आणि मग एकावर त्या ठिकाणी बर्डन, अचानक नियुक्ती होईल की नाही माहित नाही, त्यांना तो कारभार कळेल की नाही माहित नाही, सरकार विनंती करेल न करेल, आणि निवडणूक आयोगाचा अध्यक्ष हा शेवटी कुणाकडे राजीनामा देतो तर महामहिम राष्ट्रपती. कारण देशाचा कारभार निवडणूक प्रक्रिया दृष्टिकोनातून हा त्या आयोगाच्या प्रमुखाकडे असतो आणि सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश असो, राष्ट्रपती महोदय असो किंवा हे सगळी मोठी मोठी पद आहेत, या सगळ्यांचं कंट्रोल माननीय राष्ट्रपती महोदयांच्या अखत्यारीत असल्यामुळे त्यांच्याकडे राजीनामा दिला आणि त्यांनी सुद्धा ते एक सेकंदाचीही न वाट पाहता लगेच बातमी आली की त्यांनी तो मंजूर सुद्धा केला. याचा अर्थ हे सगळं जे काही आहे हे कदाचित चर्चा करून ठरवून आणि देशाला धक्का देणारी बातमी आहे. सगळं या देशामध्ये जी काही चाललंय, आपण जे रोज चर्चा करतो, रोज चर्चा याच्यासाठी करतो की या देशामध्ये प्रत्येक यंत्रणेचा कसा सुडानं वापर केला जातो असं बोलत असताना आज प्रत्यक्षात त्याची पोचपावतीच आयोगाच्या अध्यक्षांनी राजीनामा देऊन, गोयल साहेबांनी राजीनामा देऊन मान्य केलेली आहे. हे तुम्ही तमाम जनतेने मान्य करा. मी जे बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे? खरं सांगा इमानदारीने. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.